आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. kopargaon शहरात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांचा मोठा साठा सुभाषनगर येथून पोलिसांनी जप्त केला. सदर कारवाईत तब्बल अठ्ठेचाळीस हजार नऊशे त्र्याण्णव रुपये किमतींचा प्रतिबंधित माल मिळून आला. या प्रकरणी एकास अटक करण्यात आली. शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेतीन वाजताच्या सुमारास पोलिसांनी सुभाषनगर परिसरात छापा टाकून ही कारवाई केली. पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार व पथकानं ही धडक कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी अनवर गुलाब पठाण वय चौतीस, राहणार सुभाषनगर व kopargaon यांच्यावर लक्ष ठेवलं होतं. या छापेमारी दरम्यान त्याच्या पत्र्याच्या शेडमध्ये विविध ब्रँडचे पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थ मोठ्या प्रमाणावर साठवून ठेवलेले आढळले. महाराष्ट्रात या पदार्थांच्या उत्पादन, वाहतूक, साठवणूक आणि विक्रीवर पूर्णतः बंदी असतानाही आरोपीने आर्थिक लाभासाठी याचा साठा केल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी जप्त केलेल्या मालात विमल केशरयुक्त पान मसाला, डायरेक्टर स्पेशल पान मसाला, राजनिवास पान मसाला, आर्यन इजाफरानी जर्दा अशा विविध ब्रँडचा समावेश आहे. या सर्व वस्तूंची एकूण किंमत जवळपास एकोणपन्नास हजार रुपये इतकी आहे. सदर प्रकरणी kopargaon शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधान कलम एकशे तेवीस, दोनशे बहात्तर, दोनशे पंच्याहत्तर तसेच अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहा आणि त्याखालील नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलाय. आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस प्रशासनाने असे प्रकार रोखण्यासाठी शहरात गस्त व गुप्त माहिती संकलन अधिक तीव्र केल्याचे संकेत दिलेत. प्रतिबंधित अन्नपदार्थांच्या विक्रीमुळे जनतेच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात, याची जाणीव नागरिकांनी ठेवावी आणि अशा प्रकाराबाबत तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, असं आवाहन kopargaon शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आलंय. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.